रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चर्चा होईल याची मला खात्री आहे. यातच महत्त्वाची बाब म्हणजे श्री रामचंद्र मिशन संस्था हैदराबाद यांच्या
सरपंच मेळावा होतोय, राज्यभर हे मेळावे पार पडणार, कसं नियोजन आहे याबद्दल?
सरपंच परिषद जी आहे त्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सरपंच महोदयांचा या ठिकाणी मेळावा घेण्यात आलेला होता.
सहकार्य व मार्गदर्शनाखाली योग व ध्यानाद्वारे मानसिक धैर्य बळकट व्हावे या दृष्टीने ही मार्गदर्शन लाभणार आहे.
त्यांच्या अडीअडचणी काय आहेत या शासनापर्यंत पोचाव्यात यासाठी हा मेळावा होता आणि मी त्यांना शब्द दिला आहे की जयकुमार गोरेसाहेब आणि मी पुढाकार घेऊन राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांशीही बैठक करून त्यांच्या प्रश्नाला न्याय मिळवून देण्यात येईल.
अखिल भारतीय सरपंच परिषद सांगली जिल्हा आयोजित या सरपंच संवाद मेळाव्यास माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आपला चंद्रकांत पाटील. धन्यवाद. धन्यवाद अप्पा. यानंतर सांगली जिल्ह्याचे
एकीकडे सरपंच परिषद तो सरकार घेत आहे, दुसरीकडे जो सरपंचाचा हत्या झाली त्याला अजून पुरेपूर न्याय मिळेल असेल त्यांच्या मनामध्ये भावना नाही. अनेक नवीन खुलासे होत आहेत, काय त्याच्याबद्दल सरकारचं म्हणणं आहे?
मला असं वाटतं की याला उत्तर आमच्या परिषदेचे जे अध्यक्ष आहेत जयंत पाटील अतिशय चांगल्या पद्धतीनं देऊ शकतात. शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची त्या क्षणापासून भूमिका अशी आहे की संतोष देशमुख, स्वर्गीय संतोष देशमुख याच्या घरावर जे संकट कोसळलेलं आहे त्या कुटुंबासोबत आपण आहोत आणि संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना कडक शासन झालं पाहिजे ही शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे.
अखिल भारतीय सरपंच परिषद सांगली यांनी आयोजित केलेला आज सांगली जिल्ह्यासाठी असलेला सरपंच संवाद मेळाव्यासाठी उपस्थित असलेले
त्याच पद्धतीनं शासन कारवाई करतं.
मान्य
वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्या म्हणून त्यांनी विचारलंय, सरकारला शिवस्मारक अद्यापही उभा करता आलं नाही, याबद्दलही त्यांनी राग व्यक्त केला.
आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व आमदार महोदय, तसेच आमचे मित्र जयंत पाटील आणि माझे सर्व सहकारी आणि तसेच इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या जिल्ह्यातील सर्व सरपंच बंधूंनो, भगिनींनो आणि तुमच्या सोबत आलेले जे कोणी ग्रामसेवक असतील त्या सर्वांचं मी आजच्या ह्याच्यात
मला असं वाटतं की या बाबतीमध्ये मी बोलणं उचित नाही, कारण संभाजीराजेंनी एक पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर उदयनराजेंनी देखील स्वतःची भूमिका मांडलेली आहे. या दोन्ही भूमिकांचा विचार मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करतील आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
शिंदे गटामध्ये जिल्ह्यातलं इनकमिंग वाढलं, कसं बघता याकडं?
स्वागत करतो. ही
पहिली गोष्ट, आमचा शिंदे गट नाही, उबाठा गट आहे.
खरं सांगायचं म्हणजे जयंत पाटील साहेबांचं ज्यांनी हे सगळं आयोजित केलेलं आहे, मी जेव्हा जिल्हा परिषद सीईओ होतो तेव्हा मी नांदेडला होतो आणि त्यावेळेला माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शिर्डी येथे एक फार मोठा मेळावा त्यांनी आयोजित केला होता आणि त्या मेळाव्यासाठी राज्यभरातले सगळे सरपंच आणि उपसरपंच त्यांनी बोलवले होते आणि त्या बैठकीमध्ये सर्व सरपंच आणि उपसरपंच मानधन वाढवून द्यायची घोषणा त्याला मुख्यमंत्र्यांनी केली होती की
आमची शिवसेना आहे आणि शिवसेना धनुष्यबाणाची आहे. वंदनीय बाळासाहेबांचा धनुष्यबाण खऱ्या शिवसेनेकडे आहे. तर माझी आपल्याला देखील विनंती आहे की आमचा शिंदे गट नाही, आमच्या शिवसेनेचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे 2.5 वर्षात मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे त्याच्याकडे बघून अनेक UBTचे पदाधिकारी ही शिवसेनेमध्ये येत आहेत. आणि तुम्हाला सांगलीची देखील परिस्थिती माहिती असेल, आता भिंग घेऊन शोधायला लागतंय की UBTचे सांगलीचे पदाधिकारी कोण आहेत.
नेमकं ते पदाधिकारी होते, त्यांचं मत परिवर्तन झाल्याने ते शिंदे गटाकडे यायला लागले.
तो अत्यंत यशस्वी असा तो महामेळावा होता. आजच्या या निमित्ताने आज आपण इथे सगळेजण आलेला आहे, एक संवाद आहे आणि
शेकडो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या सोबत ते आले. तर महाराष्ट्रात सुद्धा अशीच परिस्थिती आहे.
नाही, काही ठिकाणी मला असं वाटतं की उशीर झाला असेल, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याला कळलेलं आहे की ज्या विचारानं आम्ही प्रेरित होऊन शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात केली तो विचार म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचा विचार आणि बाळासाहेबांचाच विचार हा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब पुढे घेऊन जात आहेत.
खरं म्हणजे आता तुम्ही सगळेजण जयकुमार गोरे साहेबांची वाट पाहता. मी आपले दोनच गोष्ट या निमित्ताने आपल्याला सांगतो. आज आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर त्या यंत्रणेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक हा सरपंच, ग्रामपंचायत आणि त्याच्यासोबत जाणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामसेवक ही यंत्रणा.
हे ज्यावेळी कदाचित उशिरा का होईना काही लोकांच्या लक्षात आलं, त्यावेळी शिंदेसाहेबांकडे बघून सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे.